नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता या विषयामध्ये हमखास विचारला जाणारा असा रांगेतील स्थान याच्यावरील काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा तर आहेच आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत. मला खात्री आहे की आपण हा व्हिडिओ बघितला तर आपल्या रांगेतील स्थान याच्यावरील प्रश्न 100% बरोबरच येणार आहे. बघा, आता रांगेतील स्थानामध्ये काय विचारलं जातं प्रश्नामध्ये, तर बघा एखाद्या व्यक्तीचं निश्चित स्थान कोणत्या क्रमांकावर आहे हे विचारले जाते. एखाद्या वस्तूचे किंवा एखाद्या व्यक्तीचे स्थान विचारले असताना त्या व्यक्तीच्या मागे अथवा पुढे किंवा दोन्ही बाजूंना असणाऱ्या व्यक्ती त्यांच्या स्थानानुसार विचारात घ्याव्या लागतात. त्यांच्या प्रत्येकाचा क्रमांक लक्षात येणं महत्त्वाचं आहे. तेच रांगेतील स्थान हा प्रश्न कसा सोडवायचा, या घटकावरील प्रश्न कसे सोडवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सुरुवात करायच्या आधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. मग इथे पहिला प्रश्न, एका रांगेत मध्यभागी उभ्या असणाऱ्या सुमितचा क्रमांक 24वा आहे, तर त्या रांगेत मागून 13व्या क्रमांकावर असणाऱ्या अनिताचा समोरून कितवा क्रमांक असेल. बघा, रांगेतील स्थान म्हणजे कोणताही प्रश्न सोडवताना सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर पहिल्यांदा प्रश्न काळजीपूर्वक वाचून घेणं आणि तो प्रश्न समजावून घेणं महत्त्वाचं आहे. बघा, या प्रश्नामध्ये दिलेल्या माहितीनुसार एका रांगेत मध्यभागी उभ्या असणाऱ्या सुमितचा क्रमांक 24वा आहे, म्हणजे ही रांग आहे आणि त्याच्यामध्ये मध्यभागी कोण उभा आहे तर सुमित उभा आहे आणि त्याचा क्रमांक कितवा आहे 24वा आहे. हा मध्यभागी उभा आहे. मग आता त्याच्या डावीकडे आणि उजवीकडे कोण किती जण असतील तर बघा हा 24वा आहे, मग 24च्या आधी किती 23, म्हणजे सुमितच्या आधी 23 मुलं आणि सुमितच्या नंतर 23 मुलं. आता बघा हे 23 आणि हे 23 यांची बेरीज जर आपण केली तर किती होते 46 होते आणि सुमित हा मधला हा 1, असे एकूण या रेषेमध्ये किती जण आहेत तर 47 जण आहेत. बघा इथपर्यंत आपण एकूण व्यक्ती या रांगेमधील काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय विचारलंय तर त्या रांगेत मागून 13व्या क्रमांकावर असणाऱ्या अनिताचा समोरून कितवा क्रमांक असेल. आता जी अनिता आहे तिचा मागून कितवा क्रमांक आहे, म्हणजे इकडून मागून कितवा क्रमांक आहे 13वा क्रमांक आहे. बघा मी इथे लिहिते 13वा आणि मागून आहे म्हणून मग मी इथे लिहिते 13वा. आता काय सांगितलंय तर तिचा समोरून म्हणजे इकडून असा इथून तिचा असा कितवा क्रमांक हे आपल्याला विचारलेलं आहे. एकूण व्यक्ती किती आहेत रांगेमध्ये 47 जण. बघा एकूण आहेत व्यक्ती 47 जण आणि हिचा अनिताचा मागून 13वा क्रमांक आहे. मग आपण या 47 मधून 13 वजा करायचे. 7तून 3 गेले, 4 राहिले, 4तून 1 गेले, बाकी आली 3. म्हणजे ह्या अनिताच्या पुढे एकूण किती व्यक्ती आहेत तर इथे पूर्ण किती जण आहेत, हे 34 जण आहेत इथपर्यंत, बरोबर आहेत. इथपर्यंत हे किती जण आहेत, 34 जण आहेत. मग आधी जर इथे 34 जण आहेत, मग 34च्या नंतर हिचा कितवा क्रमांक आहे तर 35. मग 34 आणि हा अनिता पुढची, मग 34 आणि 1 किती, 35. म्हणून मग अनिताचा समोरून कितवा क्रमांक आहे तर 35. बघा याच पद्धतीनं दुसरा प्रश्न बघूया आपण. एका रांगेत 73 मुले होती तर शेवटून 10वा क्रमांक असणाऱ्या मुलाचा समोरून कितवा क्रमांक असेल? बघा सेम पहिल्या प्रश्नासारखंच थोडंफार आहे. एका रांगेमध्ये किती आहेत, 73 मुलं आहेत. आपल्याला एकूण मुलं माहीत आहेत, 73 मुलं आहेत. एका रांगेमध्ये एकूण 73 मुले आहेत. आता काय सांगितलंय की शेवटून 10वा क्रमांक असणाऱ्या मुलाचा, शेवटून 10वा म्हणजे बघा मी इथे घेते, इकडून याचा क्रमांक कितवा आहे, 10वा आहे. या मुलाचा समोरून म्हणजे इथून कितवा क्रमांक आहे हे आपल्याला काढायचं आहे. मग आता काय करायचं आहे, एकूण मुलं आहेत 73, त्याच्यातून आपण ही 10 मुलं काय करायची, याचा 10वा नंबर आहे तो कट करायचा. मग बघा 3तून 0 गेले 3, 7तून 1 गेले, बाकी आले इथे 6. आता या 10वा जो शेवटून 10वा आहे त्याच्या अगोदर किती मुलं आहेत तर 63 मुलं आहेत. मग बघा इथे एकूण मुलं किती आहेत, याच्या आधी किती जण आहेत इथे 63. मग हे 63, 63 नंतर हा कितवा, 64वा. मग 63 अधिक 1 बरोबर त्याचा पुढून कितवा क्रमांक आहे तर 64. म्हणजेच काय, ज्याचा शेवटून 10वा क्रमांक असणाऱ्या मुलाचा समोरून 64वा क्रमांक असेल. तिसरा प्रश्न बघूया. 25 मुलांच्या रांगेत सुरुवातीची व शेवटची 2-2 मुले कमी केली असता मधल्या मुलाचा क्रमांक कितवा असेल? बघा हे रांग आहे, रांगेचा प्रश्न म्हणून आपण रांग काढणं गरजेचं आहे. ही रांग आहे, रांगेमध्ये एकूण मुलं किती आहेत, 25 मुलं आहेत. किती मुलं आहेत, 25. आता काय सांगितले की या रांगेमध्ये सुरुवातीची आणि शेवटची 2-2 मुलं, म्हणजे बघा सुरुवातीची ही 2 मुलं आणि शेवटची ही 2 मुलं काय करायची, कमी केली असता. मग हे 2 आणि हे 2 किती झाले, 4 झाले. मग एकूण मुलांमधून आपण ही 4 मुलं काय करायची आहेत, कमी करायची आहेत. मग 5तून 4 गेले, बाकी आली 1 आणि हे 2 2. मग आता रांगेमध्ये किती जण राहिले तर 21च मुलं राहिलेली आहेत, हो की नाही. आता आपल्याला मधल्या मुलाचा क्रमांक काढायचा आहे. मग मधल्या मुलाचा क्रमांक काढताना आपण काय करतो, 2ने भागतो, त्या संख्येला आपण 2ने भागतो. मग बघा 21 भागिले 2, बघा इथे बे एके बे, दोनातून 2 गेले, बाकी आली 0, वरून घेतला 1. 2च्या पड्यामध्ये 1 आहेत का नाही, पण वरून खाली घेतले म्हणून आपण काय करतो इथे 0चा भाग देतो. 2 0 0, एकातून 0 गेले, बाकी आली 1. मग बघा आता ही मुलं किती राहिलेली आहेत, ही 2 कट केल्यावर बघा इथे मी नवीन लाईन घेते, म्हणजे ही एवढीच कट करून एवढी लाईन राहते, बरोबर आहे, एवढी रांग राहते. आता याच्यामध्ये बघा एकूण मुलं किती आहेत, मग बघा 21ला आपण 2ने भागल्यावर किती आले, 10 आले. मग हीच रांग आहे बघा इथून इथपर्यंत हे 2 मुलं कट केलेली.
मग मधला नंबर काढायचा आपल्याला, बरोबर आहे. मग इथे किती आलं हे 10. मग बघा इथे पुढे 10 मागे 10 आणि ही जी बाकी एक राहिली तो हा मधला. मग 10, 10च्या नंतर हा कोणता मधला म्हणजे 11. मग त्या मुलाचा, मधल्या मुलाचा कितवा क्रमांक आहे तर 11वा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 11. बघा त्याच पद्धतीने चौथा प्रश्न बघूया. एका रांगेत समोरून 12वा क्रमांक असणाऱ्या मुलाचा शेवटून 16वा क्रमांक आहे, तर त्या रांगेतील मधल्या मुलाचा क्रमांक कितवा असेल? बघा ही रांग आहे, एक रांग सांगितली आपण, रांग काढून घ्यायची. एका रांगेत समोरून 12वा, बघा इथून 12वा, समोरून 12वा आणि काय सांगितले शेवटून 16वा आणि इकडून कितवा आहे त्याचा, त्याच मुलाचा शेवटून 16वा आणि पुढून 12वा आहे. तर त्या रांगेतील मधल्या मुलाचा क्रमांक कितवा असेल? बघा या पद्धतीचा ज्यावेळेस प्रश्न असतो म्हणजे एकाच मुलाला पुढून पण मोजले आणि मागून पण मोजले, म्हणजे त्याला 2 वेळा मोजले. मग याआधी काय करायचं, सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे या दोघांची बेरीज करायची, या दोन्ही क्रमांकांची बेरीज 12 अधिक 16. मग बघा 2 आणि 6 8, 1 आणि 1 2, म्हणजे एकूण किती जण आले 28. पण या मुलाला डबल मोजले पुढून पण आणि मागून पण, म्हणून मग याच्यातून एक काय करायचं आहे, वजा करायचं आहे. मग इथे किती आले हे 27, बरोबर. म्हणजे त्या रांगेमध्ये एकूण किती मुलं आहेत तर 27 मुलं आहेत. आता इथपर्यंत आपण माहिती काढून घेतली. आता काय सांगितले, रांगेतील मधल्या मुलाचा क्रमांक कितवा. ज्यावेळेस मधल्या मुलाचा क्रमांक करतो त्यावेळेस काय एकूण मुलांना 2ने भागून घ्यायचं. मग बघा बे एके बे, दोनातून 2 गेले बाकी आली 0, वरून घेतले 7, 2च्या पड्यामध्ये 7 आहेत का नाही, मग त्याच्यापेक्षा लहान संख्या 6, बे त्रिक 6, 7तून 6 गेले बाकी आली 1. मग बघा हीच रांग आहे, बघा इथे मी काढते तिथे बघा, मग पुढे किती 13 आणि मागे पण किती 13 आणि हा मधला, मग 13च्या नंतर या मुलाच्या पुढे 13 मुलं, या मुलाच्या मागे 13 मुलं आणि मग हा मधला, मग 13, 13च्या नंतर 14, मग मधल्या मुलाचा क्रमांक कितवा आहे तर 14वा. पाचवा प्रश्न बघा, एका रांगेत काही मुले होती, मधल्या मुलाचा 20वा क्रमांक आहे तर शेवटच्या मुलाचा कितवा क्रमांक असेल? बघा एका रांगेत काही मुले आहेत, आपल्याला माहीत नाही, आपण रांग काढून घेऊया. मधल्या मुलाचा क्रमांक माहिती आहे आपल्याला कितवा आहे, 20वा आहे, तर शेवटच्या मुलाचा कितवा क्रमांक असेल? बघा मधल्या मुलाचा क्रमांक आहे 20वा, मग 20च्या आधी किती असतात तर 19. मग 20च्या म्हणजे या 20वा जो मुलगा आहे, मधला मुलगा आहे, त्याच्या आधी 19 मुलं आणि नंतर 19 मुलं. का 19 मुलं? तर बघा हा 20वा नंबर आहे याचा, मग 20च्या आधी 19, म्हणून बघा हे आधीचे 19 आणि हे त्याच्या नंतरचे 19 आणि हा मधला एक मुलगा म्हणून मग 1, अशी काय करायची बेरीज करायची. मग बघा 9 आणि 9 18, 18 आणि 1 19, हातचाला 1, 1 2 3, मग एकूण मुलं किती आहेत तर 39. मग त्या रांगेमध्ये एकूण मुलं किती आहेत 39, मग शेवटच्या मुलाचा क्रमांक कितवा असणार आहे तर 39वा.
बघा, या पद्धतीने आपण रांगेतील स्थान याच्याबद्दल काही उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.